नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव गटाकडून विजय करंजकर यांचा पत्ता कट होऊन सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यामुळे नाशिक लोकसभा संघटक विजय करंजकर नाराज होते. विजय करंजकर यांच्या नाराजीनंतर त्यांना मातोश्रीवरून 2 वेळेस बोलवण्यात सुद्धा आले होते. मात्र दोन्ही वेळेस करंजकर यांनी मातोश्रीकडे पाठ फिरवली. विजय करंजकर नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मुख्य म्हणजे नाशिककरांचं लक्ष लागलं होतं. मात्र आता करंजकर यांच्या बंडाचा शिवसेनेच्या हेमंत गोडसेंना फायदा होणार का आणि या बंडामागचं कारण काय या संदर्भातल्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. नेमकं हे बंड त्यांनी काय केलं आणि या सर्व घटनाक्रमामध्ये राजकीय घडामोडींमध्ये काय यामागचं नेमकं कारण आहे, पाहूयात आजच्या JM विशेषमध्ये. करंजकर यांनी अखेर आपला अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अखेर विजय करंजकर यांनी बंडखोरी केली. विजय करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. करंजकर हे महाविकास आघाडीकडून नाशिकच्या जागेवरून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. महाविकास आघाडीकडून त्यांचा पत्ता कट करण्यात आला. त्यानंतर त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली. त्यानंतर महायुतीतील वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधून त्यांनी महायुतीतून देखील निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. विजय करंजकर हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशा चर्चा देखील काही दिवसांपूर्वी रंगल्या होत्या. मात्र त्यांचं महायुतीच्या नेत्यांशी तितकंसं जुळून आलं नाही, त्यामुळे त्यांनी बंडाचा पवित्रा घेतला आणि आता त्यामुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली आहे.
मी काही दिवसापूर्वी ते एक फॉर्म घेऊन ठेवले होते, तर फॉर्म घरी ठेवून ते काही वाळीत घालायचे का, त्याच्यामुळे ते फॉर्म भरले आणि आता मी अर्ज सबमिट केला आहे. बघू आणखी 2-3 दिवस आहे, उद्या परवा एक कार्यकर्त्यांच्या समेत एक मेळावा बैठक घेऊन त्या बैठकीमधून आपण आपला निर्णय घेऊ.
विजय करंजकर यांनी आपल्याला उमेदवारी मिळू नये म्हणून खालच्या लोकांनी फिल्डिंग लावली होती असा आरोप केला. वर्षभरापूर्वी मतदारसंघामध्ये कामाला लागण्याचे आदेश दिले, त्यानुसार मतदारसंघात कामाला सुरुवातही केली. त्यानंतर जेव्हा उमेदवारी देण्याची वेळ आली तेव्हा पत्ता कट केला आणि संधी दुसऱ्याला दिली, अशी खंत देखील करंजकर यांनी व्यक्त केलेली आहे आणि काही वेगळे गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा शिवबाठावर केलेले आहे. पाहूयात काय म्हणाले.
खालून इकडच्या काही लोकांनी सांगितलं होतं की प्रचंड मॉब आपला मुंबईमध्ये येईल आणि गडबड होईल, अशा 2-3 वेळा असं सांगितलं गेलं आणि तीनही वेळा मला मातोश्रीनी बोलून सुद्धा या खालच्या लोकांनी सांगितल्यामुळे मला तीनही वेळा परवा बोलवतो, 4 दिवसांनी बोलवतो असं सांगितलं गेलं. मात्र हे बडगुजर जे सांगतात ते नंतर माझे काही त्या मातोश्रीची माझे काही म्हणजे फोन झाले नाही. त्याच्यानंतर मला वरुणजी सरदेसाई जे युवा सेनेचं काम बघतात, वरुणजींचा फोन झाला होता. मी वरुणजींना माझी खंत व्यक्त केली आहे, त्याच्यानंतर बघूया.
दरम्यान करंजकर यांनी बंडखोरी केलेली आहे. त्यांच्या बंडखोरीची कारणे काय त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सतत 2014 पासून पक्षाने उमेदवारी त्यांना नाकारली. करंजकर यांच्या समर्थकांमध्ये त्यामुळे नाराजी पसरली होती. वर्षभरापासून करंजकरांना तयारीचे आदेश देण्यात आले. तिकीट नाही मग तयारीचे आदेश का दिले असा संतप्त सवाल समर्थकांनी केला. आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.